मित्रांनो, ही एक जोडी उपलब्ध होती, हे पण अ, आडीमधलेच आहे. कोणती जातची?
ही देवणी जातची आहे.
ही देवणी जातची आहे. याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट, हे किती किती दात आहे?
हे दोन दोन दात वासरे आहे.
दोन दोन दात वासरे आहे.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट हे?
गाडीला भुवट्या वाकराला चालू आहे.
फक्त गाडीला आणि भेटी वापरायला चालू आहे.
हो.
आणि काय किंमत आहे यांची आपण?
यांचे ऐंशी हजार रुपये ठेवले आपण, पंच्याहत्तर हजारला देणे आपल्याला.
हां, पंच्याहत्तर हजारला ही जोडी भेटणार आहे. तर तुम्ही जोड्या पाहू शकता. आता हे जे माल उरलेला आहे याच्याबद्दल आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. शेटचा नंबर देणार आहे, शेटशी कॉन्टॅक्ट करा. इथं आल्यावर तुम्हाला गाडी गिडी सगळे करून भेटणार आहे. आणि हां, आणि यांच्यापाशी इथं आल्यावर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातो.
गरीब आहे एकदम, मारत नाही काही नाही कोणाला. होऊन टाकू. हा,
हां, आणि ले बैल असे उपलब्ध आहे, तुम्ही कोणती पण खरेदी करू शकता. तर धन्यवाद. मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे. शेट याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट, हे किती किती दात आहे?
हे चार चार दात वासर आहे.
हे दोन्ही पण चार चार दात वासरे आहे. आणि शेट, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गा सगळ्या कामाला, गाडीला, वाखराला, बळीरामला, सगळ्या कामाला शेतीच्या.
शेतीच्या सगळ्या कामाला आहे, चालू आहे. आणि शेट, हे कोणती जातची आहे?
हे लाल कंधार वासर आहे, हाळीचे वासर आहे.
लाल कंधारमधले जे अडीचे आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची सांगायचे आपण एक पाच आहे, नव्वद हजारला देऊन टाकू.
हां, नव्वद हजारला जोडी भेटणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही. आणि यांच्यापाशी जे पहिला माल होता ते सगळा आता विकलेला आहे. हे चार पाच गोरे बाकी होते, यांच्या पण आम्ही आता व्हिडिओ
मारत नाही काही नाही, एकदम गरीब वासर आहे. मागून पुढं पाहू शकतात तुम्ही
आम्ही आता व्हिडिओ बनवत आहे. उद्या परवा आलो हे सगळे विकून जाईल.
वासरं, पाहा तुम्ही.
तर धन्यवाद. मित्रांनो, यांच्यापाशी जे पहिला स्टॉक होता ते आता संपत आलेला आहे. फक्त यांच्यापाशी जे उरलेले त्याचे आम्ही आता व्हिडिओ बनवत आहे. आणि पुढचा स्टॉक आता दोन एक दोन दिवसामध्ये उपलब्ध होणार आहे. तर हे जे उरलेले याच्याबद्दल आम्ही व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता आणि शेटशी कॉन्टॅक्ट करून. आणि हे प- दाखवून दे किती जोड्या बाकी, चार पाच जोड्याच बाकी आहे. आपण जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा लय मोठा स्टॉक अवेलेबल होता, आता ते फार कमी उरलेला आहे. ते शेट याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. ते शेट किती किती दात आहे?
हे चार चार दात वासर आहे.
दोन्ही पण चार चार दात वासरे का?
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटी?
गाडीला भुट्या वाकराला चालू आहे.
गाडीला आणि भुटे वगैरेला हे चालू आहे.
हां,
आणि शेट रे काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची पंच्याऐंशी ठेवले आपण, पंच्याहत्तरला देणे आपल्याला.
पंच्याहत्तरला देणार आहे.
हो.
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
पाच हजारला कमी देऊन टाकू, ऐंशी हजारला देऊन टाकू.
आप आपल्या सबस्क्रायबांना ऐंशी हजारला ही जोडी भेटणार आहे. खूप चांगली अशी जोडी आहे, तुम्ही जोडी पाहू शकता.
मारत नाही, एकदम शरीफ वासर आहे, गरीब आहे एकदम. कोणाकडे देऊ शकतात तुम्ही, ब- बारीक लेकराकडं कोणाकडे.
तर धन्यवाद. शेट, हे क- कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
ही गाडीला आणि भिवट्या वाकराला चालू आहे.
गाडीला आणि भिवट्या वगैरे चालू आहे. आणि किती किती दाते शेटी?
हां, दोन दोन दाते.
दोन्ही पण दोन दोन दाते.
हो.
आणि शेट, काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची आपण सत्तर हजार रुपये ठेवले, पाच हजार रुपये कमी देऊन टाकू, पासष्ट हजारला देऊन टाकू.
हां, पासष्ट पासष्ट हजारला ही जोडी आपल्याला भेटणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, खूप चांगली अशी जोडी आहे.
मारत नाही का, एकदम गरीब वासरं आहे.
आणि कोणती जातची शेटी?
लाल कंधार वासरं आहे.
लाल कंधारमधले आहे अडीचे. तर तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद.